ज्या व्यक्तीला, ज्या नागरिकाला प्रॉब्लेम येते तोच जातो तक्रार करायला. मग जेव्हा एखाद्या व्यक्तीला, दुसऱ्या व्यक्तीला, नागरिकाला प्रॉब्लेम येतो तर तो इंडिव्हिज्युअल जातो. हे अशा प्रकारचं मॅक्झिमम कंप्लेंट्स या भरगस्त वस्तीमध्ये, म्हणजे आपल्या बाबुळखेडा आहे, कौशल्यानगर आहे, जयभीम नगर आहे, मॅक्झिमम कंप्लेंट जी आहे, जास्तीत जास्त कंप्लेंट्स इथनं येतात, तक्रारी इथनं येतात. काय प्रॉब्लेम आहे? सरकार मात्र जे आहे, शासन व्यवस्था जी आहे तात्पुरती उपाययोजना करते, पण मात्र मुळासकट जी जी निरसन करायला पाहिजे, निराकरण करायला पाहिजे, ते मात्र अद्यापही करण्यात येत नाही. अशा प्रकारचं लक्षात आलं. मग हे केव्हापर्यंत अशा प्रकारचं ठेवायचं? तर आम्ही जे आहे शासन व्यवस्थेला तक्रारी नोंदवल्यानंतर काही समस्या निराकरण करण्यात आलं, कौशल्य नगरामधलं निराकरण आलं करण्यात आलं, त्यानंतर इकड इकडच्या बाबुळखेड्यामधले एखादी गटर लाईन्स जे चेंज करून टाकले, परंतु मात्र काहीच नाही, यानी काहीच नाही. तर आम्हाला बऱ्याच जे आहे ज्या पाईपलाईन आमच्या बाबुळखेडा आणि कौशल्यानगर किंवा आमच्या अशा भरगस्त एरियामधल्या ज्या काही पाईपलाईन पन्नास वर्ष झालेल्या आहे, पुराण्या झाल्या आहे, त्याला दुसऱ्या टाकाव्या. हा हेल्थचा इश्यू आहे, आरोग्याचा इश्यू आहे, मुद्दा आहे. आमच्या नागरिकां लोकांजवळ वेळ नाही आहे म्हणून शासन व्यवस्थेने त्याचा गैरफायदा घेऊ नये, कारण आमच्या वस्त्यातील लोक दर दिवशी जे आहे संसारिक गाड्या चालवण्यासाठी त्यांना बाहेर निघावं लागतं आणि या गोष्टीमध्ये जर वेळ देत असेल तर मग प्रशासन व्यवस्था आणि शासन व्यवस्था कोण्या कामाची, हा प्रश्न पुन्हा निर्माण होतो. म्हणून शासन व्यवस्थेला या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला म्हणायचं आहे की आम्हाला जे काही समस्या आहे आमच्या लोकांच्या, आमच्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी शासन आणि प्रशासन व्यवस्था आहे, पण मात्र याकडे दुर्लक्ष, जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात असेल तर या जनतेच्या माध्यमातून या नागरिकांच्या माध्यमातून प्रश्न आहे, असा प्रश्न आहे की मग जनते जनता जी टॅक्स भरतं त्या टॅक्सच्या पैशाचं शासन व्यवस्था काय करताय, हा जनतेकडून प्रश्न आहे. म्हणून येत्या अठ्ठावीस तारखेला, येणाऱ्या अठ्ठावीस फरवरीला येणारी जी तारीख आहे त्या तारखेला आपण संघटितरित्या तुमच्या एरियामध्ये जे जे प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत, मग ते पाण्याची असो, मग ते इलेक्ट्रिकची असो की गटर लाईनची असो, या संपूर्ण अडचणी आपल्याला घेऊन जायचे आहे आणि घेराव आंदोलन म्हणून आपण घेणार आहोत आपल्या पक्षाच्या माध्यमातून, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून. ज्या काही नागरिकांचे जे काही प्रॉब्लेम आहेत, आपापल्या एरियाचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते घेऊन आपण एकत्रितरित्या संघटितरित्या धंतोली झोनला आपण जाणार आहोत. कारण लोकशाहीमध्ये म्हटलं जातं की आपले जे काही प्रॉब्लेम आहेत ते आपण संघटितरित्या जर मांडले तर या संघटित रीतीच्या माध्यमातून शासन व्यवस्थेला कळतं की या नागरिकांना प्रॉब्लेम आहे आणि नंतर मग त्याचं निराकरण केलं जातं. परंतु बरेच काही लोक म्हणत असेल की आमच्याकडे तर प्रॉब्लेम नाही आहे, ज्यांना येतो त्यांनी जावं. परंतु आज प्रॉब्लेम नाही आहे ज्यांना कोणाला, उद्या तर प्रॉब्लेम येईल ना. आणि उद्या प्रॉब्लेम जर आला आणि ज्याचा प्रॉब्लेम सुटला मग तो सुद्धा तुमच्या सोबत येणार नाही ना. म्हणून एकमेकांना मदत करण्यासाठी, कोऑपरेट करण्यासाठी, सहकार्य करण्याच्या माध्यमातून एकमेकांच्या आपण अडचणीमध्ये, यालाच लोकशाही म्हटलं जातं. या लोकशाहीच्या माध्यमातून आपण प्रशासन व्यवस्थेवरती आणि शासन व्यवस्थेवरती चढाई करून दबावगट प्रेशर जे आहे आणून आपण जे आपल्या अडचणी त्यांच्या समोर मांडून आपण आपल्या अडचणी मात्र निराकरण करता येईल, यासाठी आपल्याला येत्या अठ्ठावीस तारखेला साडेबारा वाजता आपल्याला एकत्रित यायचं आहे. त्यासाठी ही आजची आपली मीटिंग आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, ह्या सरसकट आपल्या अडचणी आपल्याला निराकरण करण्यासाठी आपण एकत्र येणार आहोत. यासाठी वेळ द्यावा लागेल, वेळ काढावा लागेल आणि जर कोणी येत नसेल तर मात्र ज्या तुमच्या अडचणी आहेत त्या तशाच राहील आणि तुम्ही जो कोणी व्यक्ती लीड करत आहे, समोर येतो आहे आणि त्याला सपोर्ट करण्याचं काम तुम्ही नागरिक लोकांनी करायचं आहे. कारण की चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीची जी जुनी आहे गटर लाईन ती तुम्हाला जे आहे त्रासदायक होत आहे, तर तुमच्या त्रासासाठी तुम्हाला यायचं आहे. बाकी लोक राजकारण जेव्हा करायचं असेल काही लोक येतात, काही लोक येईल, मतदान जे जेव्हा निवडणुकीचा वेळ येईल तेव्हा बरेच लोक येईल, मतं मागण्याचा प्रयत्न करेल, परंतु आपल्या अडचणी मात्र कोणत्या आहे ते मात्र सोडवण्याचा प्रयत्न जर होत नसेल, परंतु आपल्यातील बरेच लोक जे वर्चस्ववादी लोक आहे, श्रीमंत लोकांचे पक्ष आहे, त्यांच्याच पक्षातील लोकांना नगरसेवक जर बनत असेल आणि तो आपल्या अडचणी जर ऐकू शकत नसेल किंवा निराकरण करत नसेल तर अशा लोकांना निवडून आणून फायदा काय? एवढे सजग आम्ही सुद्धा नागरिक बनलो पाहिजे. आणि आम्ही जर तेवढे नागरिक सजग बनणार नाही तर मग या इंटरनेट मोबाईलचा वापर करूनही फायदा नाही. आपण या देशातले नागरिक सजग बनलो पाहिजे, शहाणे बनलो पाहिजे, विचारशील बनलो पाहिजे. आणि ज्या दिवशी या देशातील प्रत्येक शहरातला, प्रत्येक राज्यातला, प्रत्येक नगरातला प्रत्येक व्यक्ती जेव्हा समजदार बनेल, विचारवंत बनेल, तर्क लावेल की माझा हक्क कुठे आहे, माझा अधिकार कुठे आहे, माझ्यावर कोणता अन्याय होतो आहे, हे जेव्हा त्याला कळायला लागेल तेव्हा मात्र तुमच्यावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही किंवा करणारा करणार नाही, एवढं लक्षात घ्या. परंतु तुम्ही जर सहन करत गेले, कसे सहन करता तुम्ही? निवडणुका लागल्या, वर्चस्ववादी लोक, बीजेपी काँग्रेस सारखे लोक जे आहेत तुम्हाला पैसे वाटप करतात, बिर्याणी मटणाचं जेवण देतात. मी असं म्हणत नाही तुम्ही घेतले म्हणून, असं चलन आहे, तुम्ही प्रामाणिक आहात असं मी गृहीत पकडतो. परंतु बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचं चलन आहे आपल्या देशामध्ये.
तर अशा प्रकारचं चलन जर आपण वापरलं आणि आम्ही त्याचे मोहरे बनलो, आम्ही जर ते घेणारे बनलो तर तुमचे काम कधीच होणार नाही. कारण कारण त्यानं तुम्हाला चिवडा दिला, त्यानं तुम्हाला समोसे दिले, त्यानं बिर्याणी दिली, त्यांनी एका मताचे पैसे दिले, मग तुमचं काम काय नाही करत, त्यानं पैसा खर्च केला ना, मग तुमचं काम होणार नाही, तुमचं काम होणार नाही. म्हणून लक्षात घ्या, आमच्या घरी त्यांच्या जेवणानं काही आमचे पाच वर्ष निघत नाही. आमच्या हक्काचा आम्ही जे कमावतो ते आम्हाला गोड वाटते, लक्षात घ्या. आणि त्याच्यानं आमची फॅमिली चालते, कुटुंब चालते. त्यानं दिलेल्या पैशानं आमचं कुटुंब चालत नाही, एवढं लक्षात घ्या. म्हणून लक्षात घ्या, ज्या दिवशी आमच्या या देशाचा, आमच्या या नगराचा नागरिक जेव्हा समजदार होईल आणि प्रामाणिक असेल तेव्हा मात्र तुमच्या शिक्षणाच्या शाळा बंद पाडण्याची हिंमत कोणाची होणार नाही. परंतु तुमच्या शाळा बंद पडल्या, महानगरपालिकेच्या शाळा कित्येक बंद पडल्या, महाराष्ट्रात सोळा हजार शाळा बंद पडल्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या. परंतु मात्र कोणीच नागरिक, कोणी बीजेपी काम ते काँग्रेस, बीजेपीने तर बंद पाडल्या, काँग्रेस एक शब्द बोलून नाही राहिली.